गेलं वर्ष त्यांचं सरकार जरी पडतंय आणि सरकार जरी पडणार त्याची मुहूर्त काढत बसण्यामध्ये गेलेलं आहे आणि त्यामुळे कदाचित त्यांनी सरकारने काय काय कामं केले ते बघितलं नसेल. आपल्याला कल्पना आहे की साधारणतः एक आठ एक दिवसापूर्वी याच सभागृहात गेल्या वर्षभरामध्ये सरकारने काय कामं केली त्याची पुस्तिका ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेली आहे. कुठेही जनतेकडे किंवा जनतेमध्ये सरकारबद्दल नाराजी किंवा असमाधान असल्याचा सूर नाही आहे. विरोधी पक्ष म्हटल्यानंतर त्यांच्या नावात पक्षाच्या जे विरोधी आहे त्या शब्दात त्यांना जागावं लागतं आणि म्हणून त्यांनी जे काही दिले नाही ते त्यांच्या पुढचं बरोबर.
तर राज्यामध्ये अघोषित आणीबाणी आहे असं एका विरोधी पक्षाचे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय, त्याच्यावर तुमचं काय?
मला असं वाटतं की एकूण राज्याच्या मगाशी मी आता बोललो ना, जनतेचं जर का आपण त्यांच्या मताचा विचार केला तर जनतेमध्ये अशी कोणती भावना नाही. आणि राज्यात जर का घोषित आणीबाणी असेल तर देशामध्ये काही घोषित आणीबाणी नाही का? कारण ज्या पद्धतीने आज शेतकरी तिकडे सीमेवरती त्यांच्या न्याय हक्कासाठी ठाण मांडून बसलेले आहेत, त्यांच्याशी नीट बोलणं, त्यांच्या भावना समजून घेणं या तर गोष्टी सोडाच, परंतु भर थंडीमध्ये त्यांना उघड्यावरती बसावं लागते, त्यांच्यावरती गार थंड पाण्याचे फवारे मारले जातात, हे मला नाही वाटत की सद्भावनेचं लक्षण आहे. आता त्याची व्याख्या जर का त्यांना बदलायची असेल तर ते बदलू शकतात.
आरोप जो केला जातो म्हणजे पूर्वीच्या अधिवेशनावरून आणि आत्ताच्या
आणि मला आता सीएम साहेबांनी जे बोलले त्यांना जर सपोर्ट करायचा, आपण सगळेजण पत्रकार मित्र आहात. आता राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या. जो सुशिक्षित वर्ग आहे, ग्रॅज्युएट आहे, पदवीधर आहे आणि टीचर्स म्हणजे शिक्षक आहेत, इथंच या निवडणुकीचं मतदान झालं. त्यांनी आता असहिष्णु वगैरे जे काही शब्द वापरले त्या सगळ्याचा विचार केला आणि सरकारचं कामकाज जर योग्य नसतं तर महाविकास आघाडीचे उमेदवार एवढ्या मोठ्या मताधिक्याने की जे गेल्या पन्नास साठ वर्षात त्यांचे उमेदवार निवडून येत असताना एवढ्या प्रचंड मताधिक्याने निवडून आले नाही, एवढ्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून आले, ही वस्तुस्थिती कोणी नाकारू शकत नाही. आणि त्याच्यामुळे जर सरकारचं कुठेतरी चुकत असेल, वास्तविक सरकारने आठ महिने झाले आमचे करोनामध्ये गेले, आजही आम्ही मुख्यमंत्र्यांनी माहिती घेतली, अठ्ठावीस हजार कोटी रुपये जीएसटीचे किंवा वेगवेगळ्या टॅक्सेसचे येणं आजही बाकी आहे. दर महिन्याला जो काही रक्कम असते ती रक्कम आणि तिकडनं येणारी रक्कम ह्याचा कुठेही ताळमेळ बसत नाही. मध्ये तो आकडा मोठा झाला होता, परंतु तो आता पुन्हा अठ्ठावीस हजार कोटीवर आला. म्हणजे केंद्राने जे ठरवलेलं होतं वन नेशन वन टॅक्सच्या बाबतीमध्ये तेही पाळायचं नाही. तिथलाही महत्वाचा तो निधी लागतो, तरी पण एवढी नैसर्गिक संकट आली, पावसाचं आलं, निसर्ग चक्रीवादळाचं आलं, इतर वेगवेगळी आली, कपाशीचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालं, धानाला आता सात सातशे रुपये त्या ठिकाणी अनुदान देण्याचा निर्णय झाला. सतत सरकार अडचणीतनं मार्ग काढत काढत कोरोनाशी मुकाबला करत करत त्या ठिकाणी पुढे चाललेला आहे. आणि आज पण मी पण त्यांची पत्रकार परिषद बघितली, त्या पत्रकार परिषदेमध्ये काही त्या ठिकाणी उत्साह नव्हता, अतिशय चेहरा पडलेला होता. आणि त्या प्रकारे एका बाजूला चंद्रकांतदादा पाटील होते, एका बाजूला प्रवीणजी दरेकर बसले होते, पण त्यांचं पण ते पण डिमॉरलाइज झालेले आहेत. त्या स्थानिक विकास संस्थेचा निकाल लागल्यानंतर ती वस्तुस्थिती नाकारता येत नाही. आणि यावेळेस तुम्ही पण बघा पत्रकार मित्रांनो, निसर्ग पण काय म्हणजे एक तर ते करोना आणि हा पाऊस तर कधी पडतोय, ह्या दिवसात मुंबईमध्ये कधी आपण गेल्या तीस वर्षात पाऊस बघितलाय का? पण असे पण काही काही गोष्टी घडतात, तरी देखील सरकार त्याच्यातनं मार्ग काढतंय. जे तातडीचं गरजेचं आहे तिथं कुठल्याही परिस्थितीत आता एस टीला एक हजार कोटी रुपये देणं असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील, इथं पण सरकार अजिबात कॉम्प्रोमाइज करत नाही. इथं पैसे देण्याच्या करता काही अडचण आली तरी देखील मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळ त्याच्यातनं बाहेर काढतं. ही वस्तू
विरोधकांनी एक आरोप केला की आणीबाणी राज्यात आणीबाणी लावण्याची स्थिती निर्माण केली तुम्ही. प्रवीण दरेकर यांना घोटाळ्या प्रकरणी ताब्यात घेऊ किंवा त्यांच्यावर कारवाई करू असं विरोधकांचं म्हणणं आहे आणि तुम्ही विरोधकांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करता या माध्यमातून, असं देवेंद्र फडणवीसांनी आरोप केला.
प्रवीण दरेकरांना ताब्यात घेऊ असं कुणाच्या तोंडात निघालं
देवेंद्र फडणवीस असं म्हणले की विरोधकांची मुस्कट
नाही? नाही, तुम्ही तुम्ही मला सांगा ना, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या सहित आमचं जे मंत्रिमंडळ महाविकास आघाडीचं आहे, बाळासाहेब असतील, जयंतराव असतील, एकनाथराव असतील, मी असेल, आमच्या कुणाच्या तोंडातलं असं निघालं किंवा प्रधानमंत्री बाळासाहेब पाटील असतील,
ताब्यात घेऊ म्हणजे कारवाई करू त्यांच्यावर, तुम्ही सरकारच्या विरोधात आवाज उठवत असाल तर तुमच्यावर कारवाई केली जाईल असं म्हणून विरोधकांची मुस्कट दाबी केली जाते असं
मुंबई बँकेचं
अहो कोण म्हणालं?
देवेंद्र फडणवीसांनी आरोप केला.
अहो आरोप त्या बिनबुड बिनबुडाचा आरोप आहे, त्याच्यात तथ्यच नाही ना.
म्हणजे ते सुचव तसं देवेंद्र फडणवीस सुचवत आहेत का आम्हाला? त्यांचं ठरलं आहे की त्यांना त्यांच्या पक्षात कोण हवेत आणि कोण नको हे त्यांच्या पक्षात सुद्धा कळेल असं झालेलं आहे. म्हणून देवेंद्र फडणवीस आम्हाला काही असं
C M sir, C M sir, C M sir,
शिंदेना सुचवतात ठीक आहे, पण ते जर सुचवत असेल आणि काही माहिती देत असेल तर त्यांनी जरूर द्यावी.
जलयुक्त शिवारची तुम्ही चौकशी लावली, त्याचबरोबर दुबई बँकेची चौकशी आता सुरू आहे.
सीएम सर सीएम सर मुद्दा असा उपस्थित होतोय.
या सगळ्या प्रकरणात मुख्यमंत्र्यांनी पुष्कळ दाखवले असणार.
म्हणजे त्यांनी काही केलं तरी चालून द्यायचं असं त्यांचं मत आहे का? म्हणजे त्यांनी काही करावं ते चालतं आणि त्याचा जर का चौकशी समजा लावली, अजून प्रवीण दरेकरच्या बाबतीत जसं माननीय उपमुख्यमंत्री म्हणाले तसं आम्ही कोणी तसं म्हणत नाहीये, पण ते म्हणावं असं देवेंद्र फडणवीस सुचवत असतील तर तो त्यांचा विषय झाला. पण असं कुठेही आणीबाणी आणि त्यांच्या तोंडात आणीबाणी हा शब्द कदाचित शोभत असेल, कारण एकूण जे काही चाललेलं आहे देशभरामध्ये आंदोलनाच्या बाबतीत असेल ते सगळ्याच बाबतीमध्ये, मग त्यांच्यावरती टीका करणाऱ्यांना सुद्धा कसं तुरुंगवास घडला, काय घडला हे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, कारण तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतं.
बरं, पत्रकार मित्रांनो, जलयुक्त शिवाराचा मुद्दा काढला. जलयुक्त शिवाराच्या संदर्भामध्ये तुम्ही त्या ठिकाणी केलं, कॅगनी काढलं, कॅगनी जर त्या ठिकाणी काढल्यानंतर शेवटी त्याच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी उत्तर देताना ते उत्तर त्या ठिकाणी द्यावं लागलं.
ताशेरे कोणी मारले?
तर कॅगचे ताशेरे हे खूप महत्वाचे असतात, आपण पण अनेक वर्ष ते बघताय आणि त्याच्यामुळे ती इन्क्वायरी लागली.
सीएम सर मुद्दा उपस्थित होतोय.
इलेक्ट्रिसिटी बिल को लेके महा- महाविकास आघाड़ी के आगे कुछ स्टेप लेने वाली है, क्योंकि आपके मंत्री ने अ, बताया था कि हम कुछ ना कुछ रिलीफ देंगे, लेकिन उसके बाद टोटल यूटर्न दिखाई दिया।
कारण अनेकदा या विषयावरती चर्चा झालेली आहे आणि महत्वाचा मुद्दा काय होता ते जे काय असं पाठवलं जात आहे त्यांच्याकडनं की आम्ही दरवाढ केली किंवा वाढीव बिल, आता काय हा प्रकार नाही आहे. संपूर्ण परिस्थितीचा अभ्यास आम्ही केल्यानंतर नक्कीच त्याच्यामध्ये काही ना काहीतरी करावं ही सगळ्यांची इच्छा आहे, आमची पण इच्छा आहे. आणि त्याच्यात ज्या वेळेला आम्ही निर्णयाप्रत येऊ तेव्हा तो निर्णय सगळ्यांना माहिती होणार.
दोन महत्वाचे सामाजिक विषय सध्या राजकीय राज्यात पेटले. एक तर मराठा आरक्षणावरून मराठा समाज आंदोलन करत आहे. एकीकडे दुसरीकडे ओबीसी ओबीसी समाजही आता आंदोलनाच्या पवित्र्यात आहे. त्यांना कुठेतरी भीती आहे की त्यांचं आरक्षण काढून मराठा
आणि ह्याच्यामध्ये मी स्पष्ट भूमिका करतो आपल्याकडे. मराठा समाजाच्या आंदोलनाबाबत सुद्धा जे काय आहे त्याच्या कोर्टामध्ये आहे, त्याच्यात वेळोवेळी आम्ही मराठा समाजातील विविध विविध संघटनांशी चर्चा करतोय, त्यांच्या नेत्यांबरोबर चर्चा करतोय. काल परवाकडे सुद्धा जी काही तारीख होती त्या आधी सुद्धा चर्चा झालेली आहे, वकिलांशी चर्चा करतो आहे आणि सर्वानुमते कोर्टात जे काय मांडायचं आहे ते मांडलं जाते. दुसरा भाग जर तुम्ही सांगितलाय ओबीसी समाजाचा, ओबीसी समाजामध्ये सुद्धा गैरसमज पसरवण्याचा कोणीही प्रयत्न करू नये, कारण त्यांच्या त्यांच्या हक्काचे जे काय आहे त्यांचं एक कण सुद्धा आम्ही कुठेही कमी करणार नाही, कमी होऊ देणार नाही. आणि त्यांच्याही बाबतीमध्ये जे काय त्यांच्या न्याय हक्काचं आहे ते देण्याबाबतीत त्यांच्या विविध संघटनांची आमची वेळोवेळी चर्चा होते आहे. मंत्री आमच्या मंत्रिमंडळाची एक उपसमिती सुद्धा नेमलेली आहे, ती सुद्धा चर्चा करते आणि एकूणच राज्यातील हा काही सामाजिक सलोखा आहे तो बिघडवण्याचा विरोधी पक्षांनी प्रयत्न करू नये. महाराष्ट्राची एकजूट त्याला तडा देईल असं त्यांनी सुद्धा काही करू नये. आणि पुन्हा एकदा सांगतो की मराठा समाजाच्या न्याय हक्काची लढाई जी आता कोर्टात चालू आहे ती पूर्ण ताकदीने सरकार लढतं आहे, त्यांना सगळेजण सहकार्य करतात आहे करत आहेत. आणि ते एकदा चित्र बघितल्यानंतर मग ओबीसी समाजाला कारण नसताना डिवचण्याचं काम कोणी करू नये. मी पुन्हा एकदा सांगतो, ओबीसी समाजाचं नव्हे तर ज्यांचे ज्यांचं जे काही हक्काचं आहे त्याच्यापैकी काहीही हे सरकार कमी करणार नाही.
तर याला जोडून एक मागणी,
त्यांचा आरोप आहे की पोलीस पोलिसांचा तुम्ही गैरवापर करता, जर कोणी सोशल मीडियावर सरकारच्या विरोधात गेलं तर त्याला डायरेक्ट आत टाकलं जातं किंवा त्याच्यावर कारवाई केली जाते.
तो जे काय कायदे असेल ते कायदे नव्हते. मुद्दाम आम्ही काही नवीन कायदे घालून बसलो नाही आणि नवीन कायदे लिहिणार नाही.
तर आपण शेतकरी आंदोलनाविषयी आता बोललात आणि म्हटलं की ही दुसरी आणीबाणी आहे का?
आरक्षणाच्या प्रश्नावर भाजप असं म्हणतंय
एकीकडे तोडगा तर निघत नाहीये आणि दुसरीकडे काही भाजपचे नेते असे म्हणतायत की हे खरं तर देशाच्या एक- एकतेसाठी डेंजर आहे, कारण की बरेचसे लेफ्ट आणि असामाजिक तत्व त्याच्यात जोडलेले आहेत.
नाही, नक्की एकदा भारतीय जनता पक्षाच्या सर्व स्तरावरच्या नेत्यांनी ठरवायचं की हे लेफ्टिस्ट आहेत का अतिरेकी आहेत, पाकिस्तानी आहेत, चीनी आहेत की आणखी कुठून आलेले आहेत, हे त्यांचं त्यांनी जर का शोध लागत असेल तर त्यांची हेर यंत्रणा जी आहे ती फार प्रभावी मानावी लागेल. पण आपल्याच अन्नदात्याला त्याला तुम्ही त्याच्यावरती अन्याय करताना देशद्रोही ठरवणं, अतिरेकी ठरवणं हे मला वाटतं आपल्या संस्कृतीमध्ये बसत नाही, हे आपल्या संस्कृतीत बसत नाही.
तर आरक्षण
आणि जे तुम्ही आता म्हणालात की त्यांच्या विरुद्ध म्हणजे आमच्या विरुद्ध कोणी काय केलं तर गुन्हा दाखल होतो, पण जर आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती येणारा आपला अन्नदाता असेल तर त्याच्याशी नीट जाऊन बोलण्याच्या ऐवजी त्यालाच देशद्रोही, अतिरेकी, चिनी, पाकिस्तानी, म्हणजे पाकिस्तानमधनं कांदा आणणारे तुम्हीच, आता पाकिस्तानमध्ये शेतकरी पण आणायला लागला तर आपल्या शेतकऱ्यांना पाकिस्तानीचं सर्टिफिकेट द्यायला लागलं. हे अशा पद्धतीने हा जर कारभार चालणार असेल तर हा तुगलकी कारभार काय आपला देश सहन करणार आहे.
तर आरक्षणाच्या प्रश्नावर
साखर पण आणली, साखर पण तिकडे आणायचं म्हणजे आपला शेतकरी त्याच्या न्याय हक्कासाठी त्याचा लोकांचं मर मर मरून जे काय सोनं पिकवतो, सोनं म्हणजे अन्न, नाही तर पुन्हा त्याच्यावरती धाडी पडतील. म्हणजे आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर सोनं पिकवतो जातील आणि शेतकऱ्यांच्या घरावर धाडी टाकतील, तर तसं नाही म्हणत, ते अन्नधान्य पिकवतो तर त्याच्या हक्काचं त्याचे हक्क हिरावून घेतात आणि बाहेरून कांदा आणतोय, साखर आणतोय, हे आणतोय, हे कुठलं कारभार आहे?
सर, एक प्रश्न आहे की गेल्या क्वार्टरमध्ये आपण जर विचार केला, जेव्हा अनलॉकिंग सुरू झालं आहे, राज्याची आर्थिक परिस्थिती कशी आहे? पहिल्या दोन क्वार्टरपेक्षा व्यवस्थित आहे किंवा जर तुम्ही त्याच्यावर काही भर टाकले?
पहिल्यांदा मार्चला ज्यावेळेस लॉकडाऊन सुरू झालं, कोरोनाचा पहिला पेशंट पुण्यामध्ये मिळाला, दुबईवरून फ्लाईट आलं तर त्या ड्रायव्हरला झालं. तिथून सुरुवातीला लगेचच प्राईम मिनिस्टरने लॉकडाऊन केलं. मार्च महिन्यामध्ये त्याचा इतका फटका बसला नाही, परंतु एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर याच्यामध्ये बरेच मोठ्या प्रमाणात फटके बसायला लागले. आपल्यालाच नाही, देशातल्या सगळ्या राज्यांना बसायला लागले. देश देशावर, देशाच्या अर्थ कारणावर पण ते फटके त्या ठिकाणी बसायला लागले. आणि हे करत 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 आम्ही मधल्या काळामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी सगळ्या मंत्र्यांना विश्वासामध्ये घेऊन काही चांगले निर्णय घेतले, विशेषतः मुद्रांक शुल्काचे. तुम्ही बघा, मुद्रांक शुल्काचा निर्णय झाल्यानंतर मुंबईचं मार्केट सुधारण्याच्याकरता मदत झाली. अनेक जण फ्लॅट खरेदी करायला लागले आणि ते संपूर्ण त्याचं मुद्रांक शुल्क आम्ही तीन टक्के आणि बाकीच्या बिल्डरनी त्या भरलं आणि त्यांना शून्य टक्के त्या ठिकाणी लागलं आणि निश्चितपणे परिस्थिती त्यात बदलायला लागली. ह्याच्यातून सातत्याने आम्ही सगळेच जण, तिन्ही पक्ष आणि त्यांचे नेतेगण, सीएम साहेब स्वतः, त्याच्यातनं मार्ग काढायचा आम्ही प्रयत्न करतोय. आम्ही आता परवानगी देतोय हॉटेलला, पण तेवढं तिथं ग्राहक येत नाही. आपण मल्टी याला मल्टीप्लेक्सला परवानगी दिली, तिथंही सगळी व्यवस्था केली तरी तिथं त्या प्रमाणात ग्राहक जात नाही किंवा प्रेक्षक जात नाही. त्याचबरोबर शाळा सुरू करायला परवानगी दिली, नववी, दहावी, अकरावी, बारावी, तिथं पण पालक आपल्या मुलांना सोडायला तयार नाही. आता आज मला कळालं की पुण्याने तीन जानेवारी पर्यंत शाळा सुरू करायच्या नाही असं सर्व पक्षीयांनी मिळून तिथं निर्णय घेतला. तिथं भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये महानगरपालिका आहे आणि बाकीचे इतर पक्ष देखील त्याच्यामध्ये आहेत. अशा प्रकारची साधारण परिस्थिती आहे. म्हणजे हळूहळू मंदिराच्या बद्दल पण यांनी राजकारण केलं, यांनी म्हणजे कोणी समोरच्या विरोधी पक्षांनी किती काय काय केलं तुम्ही सगळ्यांनी पाहिलं. भाविक भक्तगण हे सगळे जण प्रतिसाद देत आहेत, वारकरी त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेत आहेत, मदतीची भूमिका घेत आहेत, सरकारचे निर्णय घेत आहेत, त्यांना पाठिंबा देत आहेत. पण हे सगळं होत असताना मंदिराच्या बाबतीमध्ये देखील मुख्यमंत्र्यांनी सरकारच्या वतीने सांगितलं तरी देखील तेवढ्या मोठ्या प्रमाणावर तिथं भाविक दर्शनाला जाताना पाहायला मिळत नाही. आम्ही हजार कोटी रुपये एसटीला देऊन एसटी चालू केल्या. स्वतः मंत्री महोदय इथं बसलेले आहेत, अनिल परब साहेब, त्यांना विचारा. आम्हालाही वाटलं होतं की मध्ये गणपतीला मोठ्या प्रमाणावर लोक जातील, तिकडनं येतील, परंतु तसं झालं नाही. बरेच जण स्वतः बाहेर पडायचं टाळतात, परंतु काही काही असा वर्ग बाहेर पडतोय की मध्ये स्वतः इथल्या आमच्या मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पण एक स्टेटमेंट केलेलं होतं आणि काही काही ठिकाणी आपण पण कॅमेऱ्यांनी ज्यावेळेस चेक केलं त्याच्यावेळेस अनेक जण गर्दी करतात रात्री कुठं ना कुठं पार्ट्या वगैरे किंवा जेवणाच्या निमित्तानं अशा हे सगळे प्रकार चालले. जरी हे सगळे प्रकार चाललेले असले तरी जेवढा फरक पडायला पाहिजे, म्हणजे उदाहरणार्थ गेल्या वर्षी आपल्या गेलेल्या नोव्हेंबर महिन्यात तीस हजार कोटी रुपये येत असतील तर आपल्याकडे आता एकवीस हजार कोटी रुपये येतात. म्हणजे कुठेतरी आठ नऊचा शॉर्ट हजाराचा शॉर्टफॉल त्या ठिकाणी आहे, ही वस्तुस्थिती आहे. परंतु मागच्या तुलनेमध्ये परिस्थिती जरा जरा हळूहळू सुधारायला लागलेली ही वस्तुस्थिती.
दादा, आरक्षणाच्या प्रश्नावर देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की जर का ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नसेल तर कॅबिनेटची मिटिंग घ्यावी आणि एक ठराव करावा की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही. कॅबिनेट नोट अशी निघणार का?
पण नसते मुद्दे काढायचे कशाला?
हा अहो, आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितले, आम्ही सगळेजण त्यांच्या डाव्या उजव्या बाजूला बसलोय की आम्ही पण आज महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेला सांगू इच्छितो की कुणालाही आरक्षण देत असताना ज्यांच्या तोंडामध्ये घास घातलेला आहे, त्यांचं आरक्षण आहे, त्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लागता त्याबद्दलचे निर्णय घेतले जातील. कुणाच्या तोंडातला घास काढला जाणार नाही.
आणखी एक गोष्ट, राज्यपालांना वीस देऊन आता बरेच दिवस झाले, तर सरकारचं पुढचं पाऊल काय? राज्यपाल तर ऍक्सेप्ट करत नाही किंवा त्या होकार किंवा नकार काही येत नाही, तर त्या सरकारचं पुढचं पाऊल काय असेल?
राज्यपाल ऍक्सेप्ट करत नाही असं राज्यपालांनीच म्हणून
नाही नाही अजून तरी काही झालेलं नाहीये. होकार किंवा नकार आलाय का किंवा अजून काही झालेलं नाहीये, सरकारचं पुढचं पाऊल काय असेल?
सांगितलं. इकडनं सांगितलं त्यांनी की बाबा आता हे बारा नावं मी त्या ठिकाणी मान्यता दिली की एका मिनिटात बातमी तुम्हाला कळेल.
नाही, मुख्यमंत्री महोदय, आपण राज्यपालांना पत्र दिलं होतं, त्याच्यात विनंती केली होती की पंधरा दिवसामध्ये ही नावं मंजूर करून द्या, परंतु पंधरा दिवसाचा कालावधी बराच म्हणजे बराच काळ उठला, पंधरा दिवस.
साधारणतः असं आहे की विधिमंडळ हे राज्याचं एक भवितव्य घडवणारं ठिकाण असतं आहे आणि त्या विधिमंडळामध्ये जेवढी सदस्य संख्या असते ती कारभाराला आवश्यक असते. या संख्येनुसार जर का बघितलं तर बारा जागा ज्या आहेत त्या राज्यपालांच्या नियुक्तीने भरल्या जातात. राज्यपालांच्या राज्यपाल नियुक्त असतात आणि त्याला मंत्रिमंडळ शिफारस करते. आता उद्याचं अधिवेशन आहे, याच्यामध्ये या बारा जागा रिकाम्या राहणार. ह्या जागा रिकाम्या ठेवणं न ठेवणं हा त्यांचा अधिकार जरी असला तरी घटनेमध्ये आता तशी काहीतरी वेगळी तरतूद करावी लागेल की त्यांचा अधिकार मान्य झाला केल्यानंतर सुद्धा कालावधी, जसं रिटायरमेंटचा कालावधी असतो तसं नेमणुकीला कालावधी का नसावा? किती दिवस झाले हे इथे जे नियुक्त होते ते रिटायर होऊन निवृत्त होऊन किती दिवस झाले, ते किती काय ठेवावं, हा सुद्धा महत्वाचा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटतं एक चर्चा ही जिथे जिथे विधान परिषद आहे तिथे चर्चा व्हायला पाहिजे की हे अधिकार त्यांना दिल्यानंतर ते जागा रिकाम्या ठेवू शकतात का?
नाही पण मग याच्यावर
म्हणजे अधिकार मान्य, पण तो अधिकार मर्जीनुसार वापरता येतो का?
नाही पण मग सरकार तीन पिढी कोर्टात जायचं एक पर्याय उपलब्ध आहे, कारण की आता बाकी
हा, नाही नाही त्याच्यामध्ये जसं थोरात साहेब म्हणाले तसे नागरिकांच्या हातावरती गणा येते, तशी मर्जी आणि अधिकार याच्यात फरक आहे, तो ज्याने त्याने समजून घ्यायला पाहिजे.
सर, मला एक प्रश्न विचार मला एक विचारायचं आहे.
तुम्ही एक
आपण सगळ्यांबद्दल बोलतो, शेतकरी बोलतोय, सगळ्यांबद्दल बोलतो, पण त्या पत्र कायद्यामध्ये कामगार संघटना उतरल्या, पण पत्रकारांची संघटना आम्ही काल आंदोलन केलं की पत्रकारांना कधीही काढून टाकण्याचा अधिकार सरकारने भारताला दिला. कामगार कायदा बदलला, आमचा मेट्रोचा कामगार कायदा त्यांनी नवीन केलाय ना, केंद्र सरकारने केला.
कामगार कायदा कोणी बदललाय? नाही, कोणी बदलला? मग इकडे आणीबाणी कशी?
मग मी म्हणूनच प्रश्न विचारते की आपल्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रात लागू केला जाऊ नये.
नाही, म्हणूनच हे आता हे जे सगळे घटक आहेत, आता जसं काल आपण सगळे आंदोलनात बसलो होतो, बरोबर आहे. आता माझी इच्छा हीच आहे की आपण सगळे जर न्याय हक्कासाठी लढत असू तर तुम्ही ज्या तुमच्या हक्काचं जे असेल ते आपण तिकडे व्यवस्थित मांडू. परंतु आता ही जर का गळचेपी वर्ष होणार असेल कामगार कायदे आणून, कृषी कायदे आणून, तर तुमच्या हिताचं आहे असं आम्ही म्हणतो. आणि ते जर का तुम्हाला पटलं नसेल तर ते तुम्हाला काय आम्ही तुरुंगात टाकून पटवून द्यायचं. हेच तिकडे होतंय, हेच तिकडे होते. आणि म्हणून मला असं वाटतं कामगार आहेत, शेतकरी आहेत, सगळेजण आहेत, पत्रकार आहेत.
पत्रकार.
ते आता तुम्ही कामगार कायद्यात पत्रकार झाले म्हणून कामगार, तर यांच्या न्याय हक्काबद्दल जर कोणी काय बोललं तर तो देशद्रोही. मग उद्या मी तुम्हाला आता ते कालचं तुमचं आंदोलन आहे त्या कायद्याविरुद्ध होतं, पण मग मी तुम्हाला असं म्हणेन का की हे चिनी पत्रकार आहेत, हे पाकिस्तानी पत्रकार आहेत, हा हे अयोग्य आहे. म्हणजे जर जर विरोधात बोलला आणि त्याला तुरुंगात टाकली ही आणीबाणी असेल तर न्याय हक्कासाठी लढ्यावर उतरल्यानंतर त्यांना देशद्रोही ठरवणं हे आणीबाणीपेक्षाही जास्त मोठं पातळ आहे.
सर तुम्ही मुद्दा मुद्दा असा उपस्थित होतो
सर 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 सत्ताधारी सत्ताधारी अनेक मुद्द्यावरून पळ काढतात आणि इतिहास देखील याची दखल घेईल असा आरोप देवेंद्र फडणवीस.
हो देव, आता ते केंद्राबद्दल बोलतायत,
सर तुम्ही पत्र लिहिलं
कृषी कायद्याविरोधात कृषी कायद्याविरोधात जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भाजपचे नेते रोज एक एक विधानं करतायत आणि हा कायदा कसा चांगला आहे हे पटवण्याचा प्रयत्न करतात.
केंद्राबद्दल बोलतायत.
आज
तिकडे काय नाही जात, दिल्लीत जाऊन बोला ना. ते जे काही शेतकरी तिकडे बसले हेच तर ते म्हणतात की आमच्याशी बोला. तर जे जे ज्यांना ज्यांना महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना तथाकथित हा कायदा नीट कळलेला आहे त्यांनी कृपा करून दिल्लीतल्या रस्त्यावरती उतरलेल्या शेतकऱ्यांच्या मध्ये जाऊन तो कायदा किती त्यांच्या हिताचा आहे ते त्यांनी सांगावं.
तर रेल्वेला आपण पत्र लिहिलं की सगळ्यांसाठी रेल्वे खुली करा, पण त्याच्यापासून त्यांच्याकडनं असा पॉझिटिव्ह रिप्लाय नाही आलेला आहे. तर एक्झॅक्टली काय आहे, कधीपर्यंत रेल्वे सगळ्यांसाठी खुली होईल किंवा काही अजून बोलणी चालू आहे?
बोलले तर चालूच आहे म्हणून, आणि लवकरात लवकर व्हावं अशी आमचं.
तर राज्यामध्ये यापुढे शिपाई भरती करू नये, शाळेमध्ये खास करून शिपायांची भरती करू नये असं एक परिपत्रक निघालं, त्याला राष्ट्रवादीचे विक्रम काळेंनीच विरोध केलाय. काय भूमिका आहे सरकारची? अशा पद्धतीने पद भरती न करणं योग्य आहे का भविष्यात?
सरकारची त्याच्यामध्ये ही भूमिका आहे. बरी ह्याच्याबद्दल बरीचशी चर्चा झाली. पाठीमागच्या काळामध्ये शिपाई, क्लार्क वगैरे सगळे भरले जायचे. हे भरताना त्यांनी कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्या भरावे आणि भरून त्यांचा जो खर्च असेल तो राज्य सरकार देईल असं राज्य सरकारने शिक्षण विभागाला सांगितलं, अर्थ विभागाने शिक्षण विभागाला सांगितलं. त्याच्यावर तिथं भरायचे नाहीत असं कुठेही नाही. हे भरायचे, फक्त कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरायचे, तर त्याचा पूर्ण खर्च हा राज्य सरकार करणार, जेवढे गरजेचे असतील तेवढेच.
पण हे कायमस्वरूपी काढून कंत्राटी करणं याला विक्रम काय तुमच्याच पक्षाचे ते आमदार आहेत, त्यांनीच विरोध केला.
ज्यांनी विरोध केला त्यांनी त्यांची भूमिका, प्रत्येकाला आपलं आपलं वैयक्तिक मत मांडण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे. आम्ही ज्यावेळेस एकत्र बसू, ते आल्यानंतर अधिवेशनाच्या काळात त्यांच्याशी बोलू. ते त्यांच्या पद्धतीनं भूमिका मांडतात, कारण ते शिक्षकांचं प्रतिनिधित्व मराठवाड्याच्या वतीनं करतात, म्हणून त्यांना तशी भूमिका मांडणं साहजिकच गरजेचं आहे. पण आजही मी मगाशी सांगितलं, आठ आठ नऊ नऊ दहा दहा हजार कोटी रुपये महिन्याचं गेल्या वर्षीच्या तुलनेने कमी येत असताना आपण त्याच्यामध्ये बारा हजार कोटीचा पगार करतोय, पेन्शनला पैसे खर्च करतोय. इथं कुठेही काटछाट आपण करत नाही. आपण लोकप्रतिनिधींच्या वेतनावर तीस टक्के कट लावला, परंतु इतर एका फक्त एका पगारामध्ये आम्ही क्लास वन आणि क्लास टू ला पन्नास टक्के दिले, परंतु गणपतीच्या काळामध्ये ते पण त्यांचे भरून टाकले. म्हणजे हा जो वर्ग आहे तो कष्ट करतोय, काम करतोय, सेवा देतोय, सगळ्या काही गोष्टी करतोय, त्यांना या अडचणीत पण व्यवस्थितपणे कसं मदत करता येईल ही भूमिका अतिशय आहे.
सीएम साहेब, आपल्याच पक्षातले एक आमदार आहेत प्रताप सरनाईक, त्यांना सर्वोच्च न्यायालयाने एक नोटीस पाठवली की ईडीनं आता प्रताप सरनाईक आणि विशाल सरनाईक यांच्यावर कारवाई करू नये, परंतु ईडीनं आता त्यांचे धाकटे पुत्र उमेश सरनाईक यांना नोटीस पाठवलेली आहे. तर कुठेतरी केंद्र सरकार विरुद्ध महाविकास आघाडी हे राजकारण चालू झालेलं आहे का?
केवळ महाविकास आघाडीच नाही तर देशभर या यंत्रणांचा घरगुती कामगारांप्रमाणे वापर केला जातोय की काय अशी एक शंका जनमानसामध्ये सुद्धा आता यायला लागलेली आहे. शेवटी जनता ही जागृत आहे, देशातली जनता ही जागृत आहे. ते सर्व हे खेळ, सत्तेचे खेळ हे बघते आहे. आणि मला असं वाटतं की सगळं काही हे उघडपणाने चाललेलं आहे. जनतेची सहनशक्ती कितीपर्यंत कोणी बघू
सर, मंत्रालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी सरकारने ड्रेस कोडचं हे काढलंय आणि ड्रेस कोड कुठल्या वारी कुठला ड्रेस कोड ठेवावा, त्याला काही लोकांनी विरोध केलाय की हे नको ते कामं सरकार का करते, कुठले कपडे कुठे का घालायचे, याच्यावर रेस्ट्रिक्शन कशासाठी आहे?
त्याच्यामध्ये सरकारची भूमिका आहे की फक्त अंगभर कपडे घालून यावे.
नाही, जीन्स जीन्स आणि टी शर्ट का म्हटले सर त्या आदेशात?
नाही, त्याच्यामध्ये तशा प्रकारचा आदेश निघालेली वस्तुस्थिती आहे.
आता मुख्यमंत्री सर टी शर्ट घालतात, तर टी शर्टला विरोध करायचं कारण नव्हतं.
नाही, मान्य आहे, परंतु मुख्यमंत्री काही मंत्रालयात येऊन टी शर्ट घालत नाही.
मंत्रालयात टी शर्ट घालून मंत्रालयात टी शर्ट घालून
घरी असले टी शर्ट घातले, कुठं जरा फिरायला गेले टी शर्ट घातले तर ठीक आहे.
जीन्स पॅन्ट पण.
जीन्स पॅन्टचं जरा ते चुकीचं झालंय, बघू आम्ही त्याचा विचार करतो.
मुख्यमंत्री साहेब, केंद्राने जे तीन कायदे केले होते त्या कायद्याला महाविकास आघाडी सरकारने विरोध केला होता आणि एक नवा कायदा, कृषी कायदा राज्य सरकार तयार करणार होतं, ते कुठपर्यंत आलाय?
कुठले
कारण ते कायदे जर राज्यात लागू झाले तर तुम्ही विरोध करताना केंद्राकडून ते कायदे लागू होतील आणि नवा कायदा येणार का?
नाही, त्याच्यामध्ये जे शेतकऱ्याच्या हिताचं असेल ते ते राज्य करेल. शेतकऱ्याच्या हिताचं नसलेलं एकही हिताची नसलेली एकही गोष्ट हे राज्य स्वीकारणार नाही.
सर,
ठीक आहे, मला असं वाटतं बरीच चर्चा झालेली आहे.
दादा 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 एक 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 देवेंद्र फडणवीसांनी असा आरोप केलेला.
शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही जे अंगीकार केलाय तर मात्र काँग्रेस आंदोलन केलं, बीजेपीने देखील भारत बंदचा निर्णय घेतला होता.
एक दादा खाली बसा ना दादा.
शिवसेना थेट राज्यामध्ये एवढी शक्ती जर आहे तर सत्यावर का दिसली नाही, आंदोलन का केलं जातं?
नाही, ठीक आहे ना, ठीक आहे,
परंतु वारंवार विकास
दादा
प्रत्येक केलं झालं.
किंवा माध्यमांवर
दादा दादा
शिवसेनेने पण आंदोलन केलं
दादा दादा दादा
केलं आंदोलन.
जसं जसं आता कालच्या पत्रकारांच्या सुरुवात झाली, पत्रकार का नाही उतरले, हा पण प्रश्न आहे.
दादा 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 दादा
थोड़ा सा हिंदी में जिस तरीके से देवेंद्र फडणवीस आप पर हमला बोल रहे हैं, किसानों को लेकर के आपकी क्या प्रतिक्रिया?
दादा दादा
देश आपको सुनता है।
Please sir, please sir, please sir, please sir.
Sir, I request
बताइए
Thank you sir.
बताइए।
सर, देवेंद्र फडणवीस ने कहा कि महाराष्ट्र में अघोषित यही कहता कह रहे हैं जब दिल्ली में किसान जो है प्रदर्शन कर रहे हैं, आप
मैंने साफ साफ कहा है, अगर देवेंद्र जी को देवेंद्र जी का मानना है कि महाराष्ट्र में अघोषित आणीबाणी जिसे हम कहते हैं मराठी में, उसका अमल चल रहा है, तो फिर दिल्ली में जो चल रहा है उसका वर्णन वो कैसे करेंगे? अपने ही काश्तकार है जिसे हम अन्नदाता कहते हैं, उसको आप आतंकवादी कहने लगे. और वो देश से देश के बाहर से आए, उनको नक्सलाइट का सपोर्ट है, इसका सपोर्ट है, क्या वो हमारे अन्नदाता नहीं है? और जो भी व्यक्ति अपने अन्नदाता को टेररिस्ट मानता है, मुझे लगता है कि इंसान कहलाने के लायक नहीं है. ठीक है, धन्यवाद.
शेतकरी विधेयक जे आणलं जातंय ते चर्चेशिवाय आणलं जातं असा एक आरोप आहे.
कुठलं?
शेतकरी महिला विधेयक जे आणलं जाणार आहे त्याच्यावर चर्चा होईल की नाही?